Dhule शहरातील साई गोविंदा हॉस्पिटल येथे आज सकाळी ECG, रक्त तपासणी, डायबिटीज आदी आजारांची तपासणी करण्यासाठी मोफत शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात अनेकांनी सहभाग घेत आपली आरोग्य तपासणी करून घेतली.
मिळालेल्या माहितीनुसार कापडण्यातील कैलास खलाणे यांचे कापडणे व धमाणे रस्त्यावर खळे आहे. खळे हे नदी किनारीच असल्याने त्यांनी विहीर केलेली आहे. या खळ्याच्या देखरेखीसाठी त्यांनी राजेंद्र गुलाब पावरा वय 35 व रेखा राजेंद्र पावरा या जोडप्याला खळ्यातच राहण्याची व्यवस्था करून दिली आहे. अनेक वर्षांपासून ते या ठिकाणी राहत होते. परंतु रेखा पावरा ही गेल्या 2 दिवसांपासून बेपत्ता होती. यापूर्वीही ती अशी 1-2 वेळा घरातून निघून गेली असल्याचे सांगितले जात होते आणि 1-2 दिवसानंतर पुन्हा घरी आली होती. त्यामुळे राजेंद्र पावरा यांना वाटले की मागच्या वेळीप्रमाणे आपोआप घरी येईल, त्यामुळे ते बिनधास्त होते. काल पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास त्याला कुजलेला वास येऊ लागला. हा वास कोठून येतोय याची पाहणी करत असताना तो विहिरीजवळ गेला. यावेळी त्याला पत्नी रेखा पावरा हिचा मृतदेह तरंगताना दिसून आला. त्यामुळे त्यानेही शोकमग्न होत विषप्राशन केले. तो देखील जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत पडला. थोड्या वेळाने खळ्याचे मालक कैलास माळी हे आले असता त्यांना राजेंद्र पावरा हा जमिनीवर पडलेला दिसून आला. त्यांनी त्याला तातडीने धुळ्यातील हिरे रुग्णालयात दाखल केले. राजेंद्र पावरा यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले जात आहे.